राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. नागपूरमध्ये स्थानिक व्यापार संघटनांनी जीएसटी दर कपातीचे स्वागत केले आहे. त्यामुळे स्थानिक व्यापाराला फायदा होण्याची अपेक्षा आहे. मुंबईमध्ये ईद ए मिलादचा सुट्टी पाच सप्टेंबरऐवजी आठ सप्टेंबरला करण्यात आली. प्रशासनाने गणेश विसर्जन आणि मुस्लिम समाजातील गणना लक्षात घेऊन निर्णय घेतला आहे. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात एका कारला आग लागल्याने परिसरात घबराट पसरली. अग्निशमन दलाने तातडीने कारवर नियंत्रण मिळवले. बुलढाणा जिल्ह्यात पोलिसांनी पंचवीस लाख पस्तीस हजार रुपयांचा गुटखा जप्त केला. अवैधरित्या वाहतूक करत असलेल्या वाहनातून गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ सापडले. बुलढाणा जिल्ह्यातील काही भागात शेतकऱ्यांनी नैसर्गिक संकटाचा सामना करण्यासाठी विशेष समितीची मागणी केली आहे. यवतमाळ शहरात सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी नगरपालिका नवीन पावलं उचलत आहे. अमरावतीमध्ये कृषीविषयक नव्या संशोधनाची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. जळगाव, नंदुरबार आणि धुळे या खानदेशातील जिल्ह्यांमध्ये केळीच्या पिकांसाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर सुरू झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक प्रशासनाने गंभीर पाणी टंचाई विरोधात उपाययोजना राबवायला सुरुवात केली आहे. जळगाव जिल्ह्यातील काही गावात पूरस्थितीमुळे नागरी वस्त्यांना मदत कार्य सुरू करण्यात आले आहेत. अजित पवार यांच्याशी पंगा घेणाऱ्या I P S Anjana Krishna चर्चेत आहेत. त्यांचा फोनवरील संभाषणामुळे राज्याच्या वरिष्ठ प्रशासकीय स्तरावर चर्चा रंगली आहे. महाराष्ट्र सरकारने बँक सुट्ट्या पुनर्निर्धारित केल्या आहेत, ज्याचा परिणाम सरकारी व्यवहारांवर होतो. आज काही राज्यांत बंद, मुंबईत व्यवहार सुरळीत चालू आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि अन्य ठिकाणी पुढील दोन दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्ष कार्यकर्त्यांत पुन्हा एकदा वाद रंगत आहे. आगामी निवडणूक लक्षात घेऊन दोन्ही पक्षांनी प्रचार जोरात सुरू केला आहे. पुण्यात एका शिक्षिकेने विद्यार्थ्यांना चांगली शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्यावी म्हणून मोहीम राबवली आहे. तिच्या उपक्रमाचे कौतुक होत आहे. मुंबईत एका नाविकाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. प्राथमिक तपास सुरू आहे. कुटुंबियांना सहाय्य पुरवलं जात आहे. बारामती पोलिसांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विशेष अभियान राबवले आहे. पालकांना शाळा परिसरात सतर्क राहण्याच्या सूचना दिल्याचे समजते. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर बबनराव तावडे, प्रकाश आंबेडकर यांच्यात चांगलाच वाद उफाळला आहे. पुढील बैठकीसाठी नऊ सप्टेंबरची तारीख निश्चित करण्यात आली आहे. मंत्री जयकुमार गोरेने मराठा कुबी वाद आरामाने सोडवावा असे विधान केले. प्रकाश आंबेडकर यांनी यावर पलटवार केला. साताऱ्यात नऊ सप्टेंबरला मराठा आरक्षण उपसमितीची बैठक होणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण पाटील नियुक्त आहेत. गणेशोत्सवाच्या काळात विविध जिल्ह्यांमध्ये शांतता राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. मुंबई, पुणे, ठाणे व नाशिकमध्ये गुन्हेगारी नियंत्रणासाठी विशेष पथके तैनात. ओबीसी महासंघ नेते बबनराव तावडे यांनी उपोषणाचा समारोप केला आहे. त्याच्या मागण्यांसंदर्भात लवकरच फडणवीस सरकार चर्चा करणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महामार्ग बंद राहिला असल्याने वाहतुकीत अडथळे येत आहेत. प्रशासनाने बारा सप्टेंबरपर्यंत रस्ता दुरुस्तीचे काम पूर्ण करणार असल्याची घोषणा केली आहे. मालेगाव परिसरात वादळामुळे काही घरांचे नुकसान झाले आहे. प्रशासनाने मदत छावणी सुरू केली आहे.
मुंबईत गणेश मूर्ती विसर्जनासाठी नवीन घाटाची निर्मिती करण्यात आली आहे. नागरिकांनी सुरक्षितपणे विसर्जन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागपूरमध्ये शेतकऱ्यांनी नवा सिंचन प्रकल्प मागणीसाठी आंदोलन केले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने झाली आहेत. गगनबावडा कोल्हापूर महामार्गावर पावसामुळे पडलेल्या दरडींमुळे वाहतुकीत व्यत्यय आलाय. इंजिनियरची टीम सुरुवात केली आहे. मुंबई पोलिसांनी स्थानिक गुन्हेगारी शाखेला अवैध गुटखा तस्करी प्रकरणात यश मिळवले. अनेक आरोपींना अटक करण्यात आली आहे. नाशिकमध्ये सार्वजनिक गणेश मंडळाने पर्यावरणपूरक मूर्तीचा उपक्रम राबवला आहे. नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे. मनसे कार्यकर्त्यांनी मुंबईत परिवहन समस्या सोडवण्यासाठी आंदोलन छेडले आहे. स्थानिक प्रशासनाशी चर्चा सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे. मुख्याध्यापकांचं अभिनंदन केलं जात आहे. महाराष्ट्रातील चर्चित नेते शरद पवार यांच्या मतदारसंघात प्रचार सुरू आहे. स्थानिक मतदारांना भेटून संवाद साधला जात आहे. पुणे शहरात एका व्यावसायिकावर हल्ला झाल्याचा प्रकार घडला आहे. पोलिसांनी मामले तपासायला सुरुवात केली आहे. मुंबईत सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी नव्या योजना जाहीर झाल्या आहेत. प्रवाशांना अधिक सोयी उपलब्ध होणार आहेत. ठाणे जिल्ह्यात ऑनलाईन फसवणूक प्रकरणी तरुणाला अटक करण्यात आले. पोलिसांनी गुन्ह्याचा तपास सुरू केला आहे. औरंगाबादमध्ये दोन जणांमध्ये जमीन विवादावरून हाणामारी झाली आहे. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आली आणली आहे. नागपूर जिल्ह्यात एका शाळेत विद्यार्थ्यांना मोफत ड्रेस वाटप करण्यात आलं. पालकांनी शाळेचे कौतुक केले. भंडारा जिल्ह्यात बच्चू कडू यांनी पुढील आठवड्यात मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. स्थानिक कार्यकर्ते तयारीत आहेत. कोल्हापूरमध्ये पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू केले आहे. नाशिकमधील एका मंदिरात चोरीची घटना घडली आहे. पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत नव्या धोरणांची घोषणा झाली आहे. शेतकऱ्यांना उत्कृष्ट सुविधा मिळणार आहेत. दहिवडी तालुक्यात पाण्याची टंचाई भासत आहे. ग्रामस्थांनी सरकारकडे मदतीची मागणी केली आहे. सोलापूरमध्ये शिक्षण विभागाने नवीन शिक्षक नियुक्त केले आहेत. विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. अकोल्यात एका विद्यार्थ्याचा अपघातात मृत्यू झाल्याने शाळेत शोककळा पसरली आहे. पुण्यामध्ये पावसामुळे रस्त्यांवर जलजमाव झाला आहे. वाहतूक विभागाने पर्यायी मार्गांची माहिती दिली आहे. मुंबईत एका वृत्तपत्राच्या कार्यालयात चोरीची उजेडात आली आहे. पोलिसांनी तपास सुरुवात केली आहे. ठाणे जिल्ह्यात शस्त्रधारी युवकांचा गट पकडण्यात आला आहे. स्थानिक पोलिसांनी सतर्कता दाखवली आहे. पनवेलमध्ये सरकारी जमीन ताब्यात घेणाऱ्यांचा मुद्दा चर्चेत आहे. प्रशासनाने चकाणी कारवाई केली आहे. पुणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांमध्ये वाद निर्माण झाले आहेत. सुरक्षा विभागाची उपस्थिती वाढवण्यात आली आहे. मुंबईत एका रुग्णालयात नव्या टेक्नॉलॉजीचा वापर सुरू करण्यात आला आहे. रुग्णांना उत्तम सुविधा मिळणार आहेत. कोकणात पावसामुळे मच्छीमारांना तोटा सहन करावा लागत आहे. सरकारने आर्थिक मदतीचं आश्वासन दिलं आहे. मुंबईतील विविध भागात आज वीज खंडित होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वीज वितरण कंपनीने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. नागपूरमध्ये एका महिलेने सामाजिक कार्यासाठी पुरस्कार मिळवला आहे. स्थानिक नागरिकांनी तिचं अभिनंदन केलं आहे. ठाणे जिल्ह्यात पोलिसांनी नवा सुपरफास्ट गस्ती पथक सुरू केलं आहे. गुन्हेगारी नियंत्रणासाठी ही मोहीम राबवली जात आहे.